छान. इकडे लक्ष द्या, एक सूचना आहे. भीमराव जगदाळे यांचा फाड्या कोणी घेतलेला आहे त्यांनी द्यायचा आहे बरं का, आणून द्यायचा इथं. हे टाळ ठेवा आतमध्ये, टाळ ठेवा सगळे, टाळ घ्या आतमध्ये. आपलं काम झाल्यानंतर ते आपणच सगळं आत ठेवायचं. जबाबदारीने सर्व टाळ, सर्व साहित्य आपलं आपल्या बरोबर घ्या. सर्व साहित्य व्यवस्थित घ्या बरोबर आपल्या. सर्वांनी आपल्या बॅगा गाडीमध्ये ठेवा. आपल्या सर्व वस्तू बरोबर घेतलेत का याची काळजी घ्या. आपला मोबाईल, आपला चार्जर ज्या ठिकाणी लावला होता तिथून घेतलाय का हे बघा. आता आपण 5च मिनिटांमध्ये इथून प्रस्थान करणार आहोत. चला अजित महाराज.
Hello hello.